येणं नाही, तुमच्याकडे जाणं नाही आणि आता निष्ठेच्या त्या गप्पा करतात. त्यांनी काय सांगावी निष्ठा? खासदार कोल्हेचा जन्म जो झाला राजकारणातला, तो पहिला जन्म झाला त्यांचा मनसेमधनं. राज ठाकरेच्या बरोबर तुम्ही होतात, मग तुम्ही राज ठाकरेंना का सोडून जाऊ? तुम्ही शिवसेनेमध्ये का गेलात? ही निष्ठा. तुम्ही शिवसेना सोडली, राष्ट्रवादीमध्ये आलात, का सोडली हो? ही निष्ठा. तुम्ही निष्ठेच्या गप्पा करताय, गद्दारीच्या गप्पा करताय. तुम्ही आज राष्ट्रवादी सोडून बीजेपीच्या दार वाजवायला गेलात, निष्ठा. तुम्ही आमच्याबरोबर अजित पवारांच्या त्या शपथविधीला होतात, माझ्या शेजारी बसले होते. तुम्ही मिठ्या मारल्या, सांगितलं बा सतत आपल्याला काही कमी पडणार नाही. आणि 4-5 दिवसांनी म्हटले नाही, माझ्या मनाला पटतच नाही, मी निष्ठावंत आहे. आणि 4-5 ठिकाणी कोलांट उड्या मारल्यानंतर निष्ठावंत, निष्ठावंताची व्याख्या बदलावी लागेल. तुम्ही लोकांना गद्दार म्हणताय, आणि तुम्ही तुमचं काम सांगा ना. तुम्ही शब्द दिला होता, मी खासदार झाल्यानंतर परत अभिनय करणार नाही. तुम्ही गद्दारी केली लोकांशी, तुम्ही दिलेले शब्द पाळला नाही. तुम्ही शूटिंग करत बसला, पिक्चर काढत बसला, मालिका काढत बसला आणि हा मतदारसंघ वाऱ्यावर सोडून तुम्ही गेला. आता परत.